जिल्ह्यामध्ये महिलांची तारांबळ उडाली आहे, गर्दी दिसत आहे, शासनाला काय निर्देश देणार आहोत?
हे बघा, ही जी काही योजना आहे ही खऱ्या अर्थानं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली योजना आहे. अशी कुठलीही योजना नाही जगातली की जे फॉर्म आपण ऑगस्टमध्ये भरू आणि जुलैमधलेच पैसे त्याचे भेटतील, अशी जगातली कुठलीही योजना नाही. ती योजना यांनी आणली. या योजनेत तुमच्यात लक्षात आलं असेल तर या योजनेत जे काही त्रुट्या आहेत त्या दुसऱ्या दिवशीच त्यांनी फार मोठे बदल केले. म्हणजे हे काही अभ्यासपूर्ण योजना आहे काय, अभ्यास करून आणलेली योजना आहे काय? नाही. त्याच्यात त्रुट्या म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्रुट्या जर समजतात तर मग हे घाईघाईत झालेलं काम आहे. आणि याच्यानंतरही अनेकसुद्धा त्रुट्या त्याच्या आपल्याला पाहायला मिळेल. आज पूर्ण महाराष्ट्रात आमच्या भगिनींची वाताहत होत आहे. त्यांना कागदपत्रासाठी खूप धावपळ करावं लागत आहे. जे काही अशिक्षित आमच्या भगिनी आहेत त्यांची तर खूपच तारांबळ उडत आहे. तर असो, मी हेच म्हणेल की
ही मध्य प्रदेशच्या योजनेची कॉपी मारलेली योजना असं वाटते का तुम्हाला?
तिथल्या कॉपी मारली हा तर भाग वेगळा, परंतु यांनी जे काही तयार केला त्याचा ड्राफ्ट तो परिपूर्ण ड्राफ्ट तयार नाही केला. परिपूर्ण ड्राफ्ट जर असता तर त्याचा एक वेगळा फायदा झाला असता किंवा ती योजना भविष्यात चांगली ठरली असती. परंतु मला असं वाटते की हे योजना फक्त निवडणुकीसाठी आहे, त्याच्यानंतर काही याचा भविष्य नाही राहणार नाही.